पतसंस्थेच्या ठेवीवरील व्याज मिळावे या मागणीसाठी मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेच्या व्यवस्थापकानं जिल्हा बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकाच्या दालनात वस्त्रत्याग आंदोलन केलं. अचानक झालेल्या या घटनेनं जिल्हा बँकेतील अधिकारी कर्मचारी यांच्यात एकच गोंधळ उडाला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर संबंधितांनी आंदोलन स्थगित केलंय. जिल्ह्यातील ग्रामीण आर्थिक वाहिनी असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला कोरोनापासून घरघर लागली आहे. यामध्ये पतसंस्थेच्या अनेक ठेवी आहेत. यामध्ये मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराज सहकारी संस्था मर्यादित पतसंस्थेचे जिल्हा बँकेत सन दोन हजार सोळापासून पंच्याण्णव लाख रुपयांच्या ठेवी आहेत. या ठेवींवर या वर्षाचे थकीत व्याज मिळावे ही झालटे यांची मागणी आहे. त्यासाठी त्यांनी वारंवार बँकेत फेऱ्या मारून देखील व्याज मिळत नव्हते. त्यावर संतप्त झालेल्या झालटे यांनी गुरुवारी सायंकाळी व्यवस्थापकीय संचालक यांच्या दालनात नग्न दाखल होत ठिय्या आंदोलन सुरू केलं.
छत्रपती शिवाजी महाराज नागरी पतसंस्थेत व्यवस्थापक आहे. माझ्या पतसंस्थेचे पंच्याण्णव लाखाहून अधिकच्या एफड्या जिल्हा बँकेत दोन हजार सोळापासून अडकलेल्या आहे. पतसंस्थेच्या एफडीची मूळ रक्कम तर सोडाच, व्याज पण देत नाही. चालू वर्षाचं माझं तीन लाख रुपये व्याज झालेलं आहे. ते व्याज परत घेण्यासाठी मी एम डी साहेबांकडं, जे पाटील साहेब आहेत त्यांच्याकडे आलो, त्यांना विनंती केली का माझं चालू वर्षाचं जे एफ डीचं व्याज आहे फक्त व्याज मला परत द्या, मुद्दल मी रिन्युअल करतो. आजच्या तारखेला एफ डीला यांनी साडेपाच टक्के व्याज केलेलं आहे. राष्ट्रकूट बँकेमध्ये सात टक्क्यांनी एफ डी घेतात आणि हे जिल्हा बँकेत साडेपाच टक्क्यांनी एफ डी ठेवतात. म्हणजे ग्राहकाला मुक्यासारखं मार दाबून टाकायचा प्रकार आहे. साडेपाच टक्क्यांनी एफ डीला व्याज असल्यामुळं आमच्या आज पंच्याण्णव लाख रुपये साडेपाच टक्क्यांनी पडलेले. आमच्या पतसंस्थेला मागील वर्षी पन्नास हजार लॉस झाला, चालू वर्षी दीड लाख रुपये लॉस झाला. या लॉसला जबाबदार हे अधिकारी आहे. दररोज अधिकारी येतात, दररोज अधिकारी बदलतात, रोज धोरणं ठरतात, रोज काही ना काही सांगून आम्हाला आठ वर्षापासून हे मूर्खात काढता आहे. या सर्व प्रकाराला वैतागून कंटाळून मी माझे कपडे काढून आता इथं बसलेलो आहे. का आम्हाला आमच्या ठेवीदारांना परत द्यायला पैसे शिल्लक नसल्यामुळं आम्हाला गावात तोंड दाखवायला जागा राहिलेली नाहीये. म्हणून आम्ही यांना लाज वाटावा, या प्रशासनाला लाज वाटावा, या महाराष्ट्र शासनाला लाज वाटावा, सहकार खात्याला लाज वाटावा, म्हणून आम्ही हे आज वस्त्र काढून बसलेलो आहे इथं. तर आमची विनंती एवढीच आहे, जोपर्यंत आम्हाला आमचे पैसे पूर्ण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कपडे घालणार नाही. यावर यांनी कुठल्याही कायदेशीर प्रोसिजर करावा, आमच्यावर गुन्हे दाखल करावा. एक वेळ हेच पैसे आमचे नाही मिळाले तर ह्याच पंख्याला मी रस्सी आणून आत्महत्या सुद्धा करावा लागेल. ही माझ्यावर वेळ ह्या शासनाने, प्रशासनाने, जिल्हा बँकेने आणून ठेवलेली आहे. तर माझी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगणं असंच आहे, प्रत्येक ठेवीदाराचे महा नाशिक जिल्ह्यामध्ये एकवीसशे कोटींच्या ठेवी जिल्हा बँकेत अडकलेल्या आहे आणि जिल्हा बँकेचे जे माजी संचालक आहे हे जिल्हा बँकेचा पैसा लुटून गबरूचे गबरू झालेले आहे. ते जिल्हा बँक बंद करण्यासाठी देवाला नवस कबूल करतात आहे. रोज एम डीवर किंवा प्रशासनावर दबाव आणत आहे. वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर आंदोलनं करायला लावता आहे. या सर्व चुकीच्या गोष्टी आहे आणि जो सामान्य ठेवीदार आहे, आमची निराशा झालेली आहे. आम्हाला असं वाटत नाही का इथून पुढे आमचे पैसे परत मिळतील. तर यासाठी आम्ही आता हे कपडे काढून बसलेलो आहे.
पतसंस्थेमध्ये दाखल झालेले भद्रकाली पोलिसांनी त्यांची समजूत घातली. तब्बल एक ते दीड तास समजूत काढल्यानंतर झालटे यांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.